नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पॉलिटी या विषयाची माहिती प्रश्न उत्तर स्वरूपात बघणार आहोत. वसंतराव नाईक समितीने जिल्हा परिषद या घटकास पंचायत राज व्यवस्थेमध्ये अधिक प्राधान्य दिले. क वर्ग नगरपालिका पंचवीस हजार ते चाळीस हजार लोकसंख्येसाठी स्थापन केली जाते. स्थानिक कारभारात लोकांचा सहभाग वाढवावा यासाठी वॉर्ड कमिटीची स्थापना केली जाते. नगर परिषदेत नगराध्यक्ष तर महानगर परिषदेत महापौर हा असतो. महसूल अभिलेखाचे संगणिका संगणकीकरणाशी संबंधित कार्यक्रम N L R M P हा आहे. महाराष्ट्र पोलीस दल हे महाराष्ट्र राज्य शासनाच्या गृह विभाग मंत्रालयाअंतर्गत कार्य करते. मुंबई, पुणे, नागपूर अशा शहरांच्या पोलीस खात्यांचा प्रमुख पोलीस आयुक्त हा असतो. I P S अधिकाऱ्यांची निवड केंद्रीय लोकसेवा आयोग ही संस्था करते. लक्षात राहू द्या, I P एसची I P S अधिकाऱ्यांची निवड कोण करतं? केंद्रीय लोकसेवा आयोग करतो. महाराष्ट्र राज्याचे पहिले I G P Shri Kamte हे होते. मनोधैर्य योजनेअंतर्गत लैंगिक अत्याचार झालेल्या महिलांना आर्थिक सहाय्य करता येते. कुठल्या योजनेअंतर्गत? मनोधैर्य. पोक्सो कायदा हा लैंगिक गुन्ह्यापासून मुलांचे संरक्षणाशी संबंधित आहे. राज्याच्या पंचायत समितीच्या सभापती व उपसभापतीची निवड अडीच वर्ष कार्यकालासाठी होते. पंचायत समितीच्या सभापती आणि उपसभापतीची निवड जी होती ती किती किती कालावधीसाठी होती? तर अडीच अडीच वर्षाच्या कालावधीसाठी होते. लक्षात राहू द्या. ग्रामपंचायतीच्या अनुदानास मान्यता जिल्हा परिषद देते. गावातील तंटे मिटवण्यासाठी महात्मा गांधी तंटामुक्ती योजना. पोलिसांशी संबंधित असलेल्या सी बी आयचा full form Central Bureau of the Investigation असा आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस दलाचे ब्रीदवाक्य सद्रक्षणाय खल निग्रहणाय हे आहे. महाराष्ट्रात पहिली ई ग्रामपंचायत सुरू करणारा जिल्हा कुठला आहे? तर तो हिंगोली जिल्हा आहे. लक्षात राहू द्या. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मतदारांसाठी नकाराधिकार उपलब्ध करून देणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर महाराष्ट्र हे राज्य. लक्षात राहू द्या.
भारताची परदेशातील गुप्तचर यंत्रणा आर ए डब्ल्यू म्हणजे रॉ ही होय. कुठली आहे? परदेशातील गुप्तचर यंत्रणा कोणाची? तर आपली भारताची. कुठली? रॉ. छावणी मंडळाची रचना, कार्य व कार्यपद्धती निश्चित करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर संरक्षण मंत्रालयाला आहे. त्यानंतर आपण पुढील माहिती बघणार आहोत. महाराष्ट्र होमगार्ड प्रमुखास महासमादेशक असे म्हटले जाते. महाराष्ट्रात महिला बचत गटाला चार टक्के दराने कर्ज पुरवठा उपलब्ध करून दिला जातो. महिला बचत गटाला किती पर्सेंट कर्ज दर दिला जातो आपल्याकडं आपल्याकडे? तर चार पर्सेंट दिला जातो, चार टक्के. पंचायत समितीचा कार्यकारी अधिकारी गट विकास अधिकारी असतो, म्हणजे कोण? बी डी ओ हा असतो. राज्यघटनेतील चाळीस कलमांमध्ये ग्रामपंचायतीच्या स्थापनेची तरतूद करण्यात आलेली आहे. तर कुठल्या ग्रामपंचायती स्थापनेची तरतूद कुठल्या कलमामध्ये केलेली आहे? चाळीस, कलम चाळीस चाळीस लक्षात राहू द्या. नगरपाल हे पद ब्रिटिश काळात मुंबई आणि कोलकाता शहरात निर्माण करण्यात आले होते. नगरपाल कधी? तर ब्रिटिश काळात. कुठे कुठे? मुंबई आणि कलकत्ता या ठिकाणी. सरपंच, उपसरपंच यांच्या विरुद्ध अविश्वासाचा ठराव तहसीलदाराकडे दाखल करावा लागतो. जिल्हा निधीतून रकमा काढावयाचे अधिकार कोणाला असतात? तर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यास असतात. त्यानंतर आपण पुढील माहिती बघणार आहे. जिल्हा निधीतून रकमा काढण्याचे अधिकार कोणाला असतात? मुख्य कार्यकारी अधिकारी यांना असतात. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.